आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
सर हात लावा. खांद्यावर हात काढून घ्या. ए अरे.
हो हो.
आता निवेदन घेऊन आले आपल्या वतीने.
गाडी काढून घ्या ना जरा, गाडी जाऊ दे ना त्याची.
या लवकर बॉस.
काल आपण राज्यभर जे झालं मुख्याध्यापक महामंडळाचं आणि सर्व संघटनांना या 15 मागण्या आपल्या कॉमनच होत्या राज्यभर. सोलापूर, सातारा मोठमोठे महामोर्चे झाले. आपल्याकडे जमावबंदी असल्यामुळे आपण महामोर्चा काही काढला नाही, पण संस्था चालकांपासून सर्व पक्षीय शिक्षक संघटना शेतकरी
एकच मिनिट, हात लावून.
महाराष्ट्र राज्यामधील जो शिक्षण विभाग आहे, हा शिक्षण विभाग हा अतिशय अडचणीच्या काळामधून जातो आहे. शैक्षणिक गुणवत्ता महाराष्ट्राची दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे आणि त्याला जर काही प्रमुख कारणं असतील तर मागच्या 5-25 वर्षामध्ये शिक्षण क्षेत्राकडं जे लक्ष द्यायला पाहिजे होतं त्या पद्धतीचं लक्ष कुठल्याही पक्षाच्या सरकारने दिलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्याचा परिणाम म्हणून सातत्याने शिक्षक भरती असेल, शिक्षण संस्थांच्या अडचणी असतील, विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील. आता आपण पाहिलं असेल जिल्हा परिषदमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश देण्याचा निर्णय घेतला. आज आता शाळा चालू होऊन महिना दीड महिना झाला, अजून त्यांना गणवेश नाही, बुटं नाही. अशा पद्धतीने शिक्षणाच्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील, हे सगळे जे शिक्षण क्षेत्रातले जे प्रश्न आहेत या प्रश्नांच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध संस्था चालक, शिक्षक संघटना, विद्यार्थी संघटना या सगळ्यांनी काल एक लाक्षणिक आंदोलन केलेलं आहे आणि त्याच पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाच्या वतीने देखील धुळ्यामध्ये होतंय. आता आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देणार आहे. त्यांच्या माध्यमातून राज्य शासनापर्यंत हे निवेदन जाईल आणि राज्य शासन याची काळजी घेईल आणि इथून पुढच्या काळात याच्यामधले ज्या ज्या गोष्टी, जे जे निर्णय होणं अपेक्षित आहे ते तातडीने निवडणुकीच्या आधी, आचारसंहिता सुरू होण्याच्या आधी घेतलं जातील अशी आम्हाला या ठिकाणी माफक अशी आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी शिक्षक संघटना असतील, संस्थाचालक असतील, विद्यार्थी संघटना असतील, आम्ही सगळेजण जाऊन आता मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.